नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, video सुरू करण्याचा अगोदर एक विनंती आहे की आपल्या या व्हिडिओला लाईक जरूर करा आणि कमेंटमध्ये श्री swami samarth असे जरूर लिहा. तर मंडळी, श्री navnath नित्यपाठ सर्व फलप्राप्तीसाठी परिपूर्ण आहे. पूर्ण श्रद्धेने व भक्तिभावाने संकल्प करून तसेच नाथांना शरण जाऊन केलेल्या पठणाचे किंवा श्रवणाचे दिव्य अनुभव निश्चित येतातच. तर मंडळी, पितृदोष, वास्तुदोष व घरातील मतभेद, वादावादी, भांडण, तंटे या गोष्टींमुळे आज आपण प्रत्येकजण मानसिक अशांतता अनुभवतो. प्रत्येकाला काही ना काही समस्येने घेरलेले आहेच आणि त्रस्त आहेत. अशा असंख्य गोष्टींच्या त्रासातून मुक्त होण्यासाठी अध्यात्मशास्त्र व नाथ संप्रदायामध्ये यावर एक प्रभावी आध्यात्मिक उपासना सांगितली आहे. ती म्हणजे श्री navnath नित्यपाठाचे श्रवण व पठण. घरामध्ये श्री navnath नित्यपाठाचे वाचनाने व श्रवण केल्याने एक आगळा वेगळा आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. विशिष्ट समस्यांवर जसे नोकरी, व्यवसाय, विवाह, शिक्षण, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर संकल्पयुक्त श्री navnath नित्यपाठाचे वाचन व श्रवण केल्यास हमखास अनुभव येतो. मंडळी, आपल्याला वाचायला वेळ नसेल तर फक्त रोज ऐकले तरी पराय पारायणाचेच फळ मिळते. म्हणून हा video रोज ऐका, कल्याण नक्की होईल. तर सुरू करूया श्री navnath नित्यपाठ. श्री navnath नित्यपाठ. विद्यानाथ श्री गणेशाते, आद्यनाथ श्री शंकराते, गुरु श्रीपाद श्री यतीते, वंदितो श्री रघुराजा. नमो आता नवनाथा, जन्म अयोनिज त्या होता, योग बल त्या दिले स्वता, आद्यनाथे प्रत्यक्ष. नाथ नावे नवारंभक, मच्छिंद्र गोरक्ष गहिनी प्रमुख, जालंधर कानिफ रेवण देखा, मीन नाग चरपटी. navnath यती यात्रिक, योग मार्ग प्रचारक, त्यागपरहित मंत्रैक, गुरुभक्त ते निरंजन. चिखल गोळा मानव देह, जाणीव चित्कलेसह, ज्ञान विज्ञान साधन व्यूह, देह धरिती navnath. नवनाथा नमस्कारू, अवतार कार्य त्यांचे स्मरू, योगपदही स्वीकारू, मागू तया दिव्य सिद्धी. नाथ नारायण हे नऊ, अवतरती बल त्याते बहु, करीती दैव तेही जर्जरू, विश्वंभर त्या वश झाले. वायुदेवासी आकर्षिले, भैरवाग्नीस वश केले, सूर्यतापन सहन झाले, साह्य करीती वेताळही. श्री शिव श्री राम श्री दत्त, आदेशा लक्ष देती गुप्त, प्रकट दर्शन सदा देत, जयनाथ गाऊ नऊ.
त्याग आदेश ते देती, दीना अनाथा उपकारिती, धन धान्यादी संपदा किती वितरती घरोघरी. वश याते सकल शक्ती, राजशक्ती नि देवभक्ती, कामिनी नि गुरुभक्ती, कालशक्ती ही वश यासी. आदिशक्ती श्री भवानी, ललिता दुर्गा जी कुंडलिनी, योगिनी ती सदया प्रसादिनी, इच्छिले ते देतसे. जय जय श्री navnath, बुद्धी चातुर्य दे साथ, मुखी नाम जप सदा होत, प्रेमा हृदयी भक्तांस्तव. यवन हिंदूसी एकता, गिरी कुहरी वास करिता, अलख निरंजन बोध देता, नाथपंथा जय गाऊ. कार्य केले सप्तशत वर्ष रक्षिले श्रीभक्त, यज्ञ मार्गे दाने देत, इंद्रराज ही दास केला. धरू ध्यानी नाथा सदा, स्तवू त्यांसीच सर्वदा, याच एकची संपदा, भार आपदा करा दूरी. योग विद्या आम्हा द्यावी, कौशल्यकृती हाती यावी, हीच सेवा अखंड व्हावी, सनाथ नारायणा करा आम्हा. आदिनाथ श्री उमाकांत, गुप्त राहती स्वर्णगिरीत, म्हातारदेव प्रसिद्ध होत, नमन देवा उमाकांता. गर्भगिरी जो गिरी सुवर्ण, कानिप येथेची राही पूर्ण, मच्छिंद्र बायबा गौरवर्ण, मढीस्थानी दक्षिणेसी. जालंधर जे जानपीर, वसले पूर्वेस या गिरीवर, समीप पाही नृसिंहपूर, गोरक्ष तेथे राहिले. गर्भाद्रीवरी वामतीर्था, गोरक्षांची झाली वस्ती, नृसिंहपूर त्याची ख्याती, जाहली असे आजकी. वडवानळीस नागनाथ, विटेगावी रेवणनाथ, शिष्य होय गैनीनाथ, गैबी पीर गोरक्षाचा. मीननाथ राही स्वर्गी, चरपटीनाथ यात्रामार्गी, चौरंगी अडबंगी संगे दुर्गी, फिरती भरतरी पाताळी. आठविता नवनाथा, भूते पिशाचे काय कथा, देवता सिद्धी येती हाता, जपे केवले भस्ममंत्रे. स्मरणे यशे धने मान, भक्तासी काही नसे वाण, इच्छिले पावती दीनजन, शरणनाथासी येता क्षणी. इति श्री navnath नित्यपाठ. श्री swami samarth.